नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागामधील विविध पदांसाठी पदभरती झालेली होती, त्याचे निकाल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला प्रतीक्षा आहे ती म्हणजे अंतिम निवड यादी कधी लागणार आहे. तर त्याच संदर्भात आपल्याला स्क्रीनवर नंबर दिसत असेल, या नंबरवर कॉल केला असता आपल्याला काय माहिती मिळाली पुढील कॉल रेकॉर्डिंगमध्ये ऐकू शकता.
हॅलो.
हॅलो, नमस्कार सर,
नमस्कार.
समाज कल्याण विभागात फोन लागलाय का?
आयुक्त समाज कल्याण विभाग.
सर, ती परीक्षा झाली होती, त्याच्या अंतिम निवड याद्या कधी लागणार आहेत?
सव्वीस बारा सत्तावीस बावन्नला फोन करा किंवा ते त्यावर दिला होता ना हेल्पलाईन नंबर, त्याला लावा.
ठीक आहे. हॅलो,
हॅलो, समाज कल्याण.
नमस्कार सर.
हां, नमस्ते, बोला ना.
सर, ते परीक्षेचे निकाल लागलेले आहेत, तर अंतिम निवड याद्या कधीपर्यंत लागणार आहेत सर?
नाही, प्रोसेस चालू आहे, होईल ते सुद्धा लवकरच.
तरी सर काही तारीख वगैरे कळाली आहे?
नाही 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 अजून नाही काय सांगता. हां, होईल हां.
ठीक आहे, ठीक आहे, thank you. असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि पीडीएफ मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. मित्रांनो, आपणही याचप्रमाणे सदरील नंबरवर कॉल करून ऑफिसमध्ये विचारणा करू शकता की अंतिम निवड याद्या कधीपर्यंत लागणार आहेत.